तर अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज अ, दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीस आपले अ, कावेरी सीड्स अल्मेडा अ, या अ, प्लॉटवरती आलेलो आहे. तर अ, आपले जे प्रसिद्ध शेतकरी आहेत त्यांनी कावेरी सीड्स अल्मेडा या तारेवरी घेवड्याची लागवड केलेली आहे. तरी आपण त्यांच्या अ, तोंडून त्यांचे अनुभव कावेरी अल- अल्मेडाबद्दल काय आहे हे जाणून घेऊया. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, पूर्ण नाव काय आपले?
बाळू आवजी गाडवे, राहणार शिंदाबारपाडा.
गाव?
पण आम्ही इथं करंजखेडला घेवडा केलेला आहे, कावेरी अल्मेडा.
हा, तुम्ही करंजखेडला गेलेले.
हां, करंजखेड.
तर अ, बाळूभाऊ, मला एक सांगा, अ, तुम्ही किती दिवसापासून घेवड्याचं पीक करताय?
घेवड्याचं म्हणजे तरी सतरा अठरा वर्ष झाले.
सतरा अठरा वर्षापासून तुम्ही घेवड्याचं पीक करता.
हां, घेवड्याचं पीक करतो
आता अल्मेडा तुम्ही यावर्षी पहिल्यांदाच लावलाय तुमच्या सांगण्यानुसार.
पहिल्यांदा लावला.
तर अ, जे दरवर्षी तुम्ही इतर वाण करता आणि यावर्षी पहिल्यांदा जे कावेरी अल्मेडा केलेलं आहे, याच्यामध्ये काय फरक जाणवतो?
हां, याच्यामध्ये शंभर टक्के फरक आहे. म्हणजे माल आणि उत्पन्न पण जास्त आहे आणि क्वालिटी मालाला आणि मार्केटमध्ये एक नंबर विकले जातो.
एक नंबर विकला जातो.
आणि शेंग्याची लांबी नऊ ते दहा सेंटीमीटर शेंगे लांबी.
हा, म्हणजे जे मार्केटला लांबी पाहिजे ते या वाणामध्ये आहे.
हो,
त्यानंतर मला एक सांगा, आता ही साधारण अ, किती बियाण्याची लागवड आहे?
बियाण्याचे म्हणजे एका किलोमधून शंभर ग्रॅम बी उरलेलं आहे.
म्हणजे नऊशे ग्रॅमची लागवड आहे.
हा, नऊ नऊशे ग्रॅम.
तर पहिला म्हणजे तुमचा जो तोडा झालेला आहे पहिला, साधारण किती माल निघालाय नऊशे ग्रॅममध्ये?
पहिल्याच तोड्याला वीस पोते.
पहिल्या तोड्याला नऊशे ग्रॅममध्ये तुम्हाला वीस पोते माल अ, मिळालेला आहे.
हा, वीस वीस पोते. हां,
आणि मार्केटमध्ये काय रेट गेला? जे आता इतर मार्केटमध्ये माल येतो त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये रेटमध्ये पण काय फरक जाणवतो?
याच्यामध्ये म्हणजे पाचशे सहाशे जास्तच जातो ना, सहा हजार ते साडेसहा हजार रुपये.
सहा साडेसहा हजार रुपये अ, जास्त जातो.
हां, जास्त जातो.
तर अ, मला एक सांगा, आपल्या परिसरात जे काही इतर लोक घेवड्याचे पीक करतात त्यांना तुम्ही कावेरी अल्मेडाबद्दल काय सांगाल?
त्यांना आम्ही सांगतो का कावेरी सीड ही करा, एकदम व्हरायटी चांगली आहे आणि रोगाला बळी कमी आहे. यंदा म्हणजे बरेच शेतकरी कावेरी सीड कर वळले जाते.
वळलेले आहे.
हां, धन्यवाद.
धन्यवाद.